नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सर्दी पडसे म्हटले की ही अगदी सामान्य तक्रार जरी असली तरी देखील ही सर्व वयाच्या सर्व प्रकारच्या व्यक्तींना होऊ शकते आणि हवामानाच्या बदलानुसार अनेकांना सर्दी पडशाचा त्रास होतो. सर्दी पडसे हे एक प्रकारच्या विषाणूंमुळे जरी होत असले तरी देखील काही वेळा बावड्यामुळे होऊ शकते, काही वेळा पावसात भिजल्यामुळे देखील होते. आणि हे जे विषाणू आहेत ना, हे विषाणू एकापासून श्वासावाटे दुसऱ्याकडे सहज पसरतात आणि अगदी 1-2 दिवसाच्या संपर्कामुळे देखील दुसऱ्या व्यक्तीकडे हे लगेच पसरते. तर असा सर्दीचा त्रास आपल्याला जरी झाला असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हा उपाय आपण लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सहजतेने सर्वांना करू शकतो. तर यासाठी 2 लवंग व 2 हिरवे वेलदोडे घ्या आणि याप्रमाणे एक चाळणी घेऊन यामध्ये हे वेलदोडे व ह्या लवंग टाकून द्या व मंद आचेवर हे छान भाजून घ्या. किंवा मग तुम्ही याप्रमाणे चिमट्याने देखील हे डायरेक्ट गॅसवर असे भाजून घेतले ना तरी देखील चालेल. याची पूर्ण आपल्याला राखच करायची आहे, यामुळे हे पूर्णपणे छान खालून वरपर्यंत भाजायला हवेत. हे बघा, याप्रमाणे हे छान भाजले गेले आहेत. हे या वाटीमध्ये काढून घ्या आणि याप्रमाणे थोडेसे कुटून घ्या, दाबून घ्या. हे बघा, याप्रमाणे आपल्याला याची राख तयार होऊन मिळते. यामध्ये 2 चुटकी घरची हळद पावडर टाका व एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन किसून घ्या. याप्रमाणे किसून घेतलेल्या ताज्या आल्याचे रस यामध्ये पिळून घ्यायचे आहे. साधारण अर्धा चमचा रस यामध्ये पिळून घ्यायचे आहे. यामध्ये पाणी न टाकता फक्त ताजे रस तयार करून घ्यायचे आहे.
आणि यातच एक चमचा भरून मध मिक्स करायचे आहे. आणि हो, हा उपाय ज्या व्यक्तींकरता करत आहात अशा व्यक्तींनी जे आपण दिवसभर पाणी पितो ना, ते पाणी गरम करून मगच प्यावे. यामुळे या उपायाचा जो फायदा आहे ना, तो आपल्याला अगदी तीव्र गतीने आणि लवकर मिळतो. तर याप्रमाणे हे सिरप तयार करून ज्या व्यक्तींना सर्दीचा त्रास आहे, खोकल्याचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी सकाळ, दुपार, संध्याकाळ याप्रमाणे एक एक चमचा हे पेय पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर लगेचच पाणी देखील पिऊ नये व अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये. हे घेण्यापूर्वी तुम्ही पाणी देखील पिऊ शकतात व कुठलाही पदार्थ देखील खाऊ शकतात, परंतु हे घेतल्यानंतर अर्धा तास हे असेच राहू द्या. म्हणजे गळ्यामध्ये काही इन्फेक्शन असेल तर त्यावर देखील हा उपाय फायदेशीर ठरेल. छाती मोकळी होईल, सर्दी खोकल्याचा त्रास सहजतेने निघून जाण्यास मदत होते. 3 ते 4 वर्षापुढील मुले असतील तर एका वेळेस फक्त अर्धा चमचा भरून ही सिरप द्यायची आहे. आणि मोठ्या व्यक्ती असतील म्हणजेच 12 वर्षापुढील व्यक्ती जर असतील ना, तर त्यांना एका वेळेस एक चमचा भरून हे पेय पिऊन घ्यायचे आहे. यामुळे अवघ्या एका दिवसातच सर्दीपासून आराम मिळेल. आणि हा उपाय जर तुम्ही कंटिन्यू 3 दिवस केला ना, तर कितीही भयंकर सर्दी असेल आणि ती कुठल्याही कारणामुळे असेल तरी देखील 3 दिवसात पूर्णपणे बरी होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्याला देखील विसरू नका. धन्यवाद.